सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथील अवैध गायरानावर अधिकृत ताबा केल्याने पत्रकाराने व्हिडिओ फोटो काढल्यामुळे पत्रकाराला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली.
सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथे काही शेतकऱ्यांनी अधिकृत गायरानावर ताबा केला होता. तर त्या विरोधामध्ये काही गावकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन गायरान उठवण्याचा प्रयत्न केला. त्यातच पत्रकारांनी व्हिडिओ फोटो काढल्यानं अधिकृत गायरानावर ताबा करणाऱ्यांनी पत्रकारावरच आरे कारे रावेची भाषा वापरून शिवीगाळ करण्यात आली आणि जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तर सेनगाव पोलीस स्टेशन इथं पत्रकार गजानन देशमुख यांनी अधिकृत गायरान धारकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिकृत गायरान धारकांनी शासनाच्या मालमत्तेवर ताबा केला आणि पत्रकारावरच आरे कारे रावेची भाषा वापरून जीवे मारण्याची धमकी दिल्यानं पत्रकारांमध्ये भीतीचं वातावरण तयार होऊ लागलंय.
पानकनेरगाव हद्दीत असलेलं शासकीय गायरान, या शासकीय गायरानमधील काही अतिक्रमधारकांनी यावर अनधिकृत ताबा मिळवला होता. याबाबत ग्रामस्थांनी हटवण्याची वारंवार मागणी, प्रशासनाला निवेदनाद्वारे हटवण्याची मागणी केली. याची दखल घेत, या निवेदनाची दखल घेत 11 डिसेंबर रोजी प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू होती. <clears throat> अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू होती. याची मला माहिती मिळताच पत्रकार असल्या कारणाने मी जाय मोक्यावर जाऊन माझ्या मोबाईलमध्ये चित्रीकरण करत होतो. समोर असलेला अतिक्रमणधारक ज्ञानेश्वर पांडुरंग लुंगे यांनी मला, तू चित्रीकरण का करतोस, तू बातम्या लावल्या, तू चॅनलला बातम्या लावल्या, पेपरला बातम्या लावल्या, तुझ्या बातम्यामुळं माझं अख्खं गायरान गेलं, त्यामुळे तुला मी आता जीवे मारून टाकतो, तू फक्त एकटा भेट, तुझी गाडी अडवतो आणि तुला मारतो आणि गाडी फुकून देतो, अशी दमदाटी केली. जर पत्रकारावर जर अशी दमदाटी होत असेल, पोलीस प्रशासनासमोर आणि महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्या समोर जर अशी दमदाटी होत असेल तर पत्रकारांनी शासन दरबारी सर्वसामान्याचे प्रश्न मांडायचे कसे, हा मोठा प्रश्न निर्माण झाला. आणि त्यांनी सर्व प्रशासनासमोर शिवीगाळ केली. शिवीगाळ केल्यामुळे मला धोका असल्याबाबत या कारणाने मी 12 डिसेंबर रोजी सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये त्याच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली.
प्रतिनिधी महादेव हारण, सेनगाव, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.